कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन सेवा अतिशय प्रिय आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये कुंकुमार्चन विधी आवर्जून केला जातो आणि या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात आपली कुलस्वामिनी कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढी या नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करता येईल तेवढी आपल्याला करायची असते. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही ऐकलेलं असेल, वर्षभरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनाला जाऊ शकता, पण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही आपल्या घराला कुलूप लावून कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनाला जाऊ नका. याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. कारण का स्वतः साक्षात कुलस्वामिनी तुमच्या घरी आलेली आहे आणि तुम्ही तिला घरामध्ये बंद करून घराला कुलूप लावून मूळ पीठावर जाताय दर्शनासाठी, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, पण काही कारणाने ती सेवा तुम्हाला शक्य झाली नाही तर कुंकुमार्चन ही सेवा आवर्जून करा, कारण कुंकुमार्चन ही कुलदेवीची सर्वात प्रिय आणि कुलस्वामिनीला सर्वात लवकर प्रसन्न करून देणारी सेवा आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चन संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. जसं की तुमच्याकडे जर नवरात्रीमध्ये देव हलवत नसतील तर कुंकुमार्चन कशावर करावं, तुमच्याकडे देव हलवत असतील तर कुंकुमार्चन कसं करावं, तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल, मूर्ती नसेल तर कुंकुमार्चन कसं आणि कशावर करावं, कुंकुमार्चन केल्यानंतर कुंकू त्या मूर्तीवर तसंच ठेवायचं की ते लगेच काढून घ्यायचं, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं नंतर काय करायचं. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दररोज जर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर रोज ते कुंकू काढून घ्यायचं की त्या मूर्तीवर किंवा त्या टाकावर तसंच ठेवायचं, किंवा नवरात्रीमध्ये कोणत्या माळेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कोणत्या माळेला कुंकुमार्चन करणं अतिशय शुभ आणि प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचे काही उपाय सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, कुंकुमार्चन करण्याच्या तीन पद्धती तुम्हाला दाखवणार आहे. या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते, सोपी वाटते कुंकुमार्चन करण्यासाठी, त्या पद्धतीनुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन विषयीचा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, कुंकुमार्चन कोणी करावं? महिला, पुरुष, लग्न झालेले, न झालेले, मुलं, मुली, अगदी कोणीही कुंकुमार्चन करू शकता, कारण कुंकुमार्चन ही सेवा आपल्या कुलस्वामिनीची आहे, आपल्या कुलदेवीची आहे. त्यामुळे ही सेवा कोणी करावी, कोणी करू नये असा कोणताही भेदभाव नाहीये. कुंकुमार्चन करण्याची योग्य वेळ सांगायची झाली तर तुमच्याकडे घटस्थापना असेल, सकाळची आरती झाली की लगेच तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
तुमच्याकडे घटस्थापना आहे, तुमच्याकडे देव हलवले जातात, रोज सकाळी देवांची देवपूजा झाली की तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे घटस्थापना नसते, तुम्ही फक्त अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे, तर सकाळी देवपूजा झाली की लगेच तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण सकाळच्या वेळेत कामाच्या घाई गडबडीमुळे तुम्हाला जमलं नाही तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, जी आपण माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ म्हणतो, त्यावेळेला तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. किंवा संध्याकाळी तुमच्याकडे घटाची आरती करण्याची पद्धत असेल, घटाची आरती संध्याकाळची झाली की त्यानंतर लगेच तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालतं. या दोन्ही वेळामध्ये शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालू शकतं. कुंकुमार्चन ही सेवा कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर तुम्ही करू शकता. पण या चारीपैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर एक सुपारी तुम्ही घेऊ शकता, कीड न लागलेली, अखंड, आणि तिला आपली कुलस्वामिनी मानून त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालू शकतं. नवरात्रीमध्ये तुमच्याकडे देव हलवत असतील तर अगोदर ज्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा करणार आहात त्या मूर्तीला किंवा त्या टाकाला किंवा सुपारीला तुम्हाला अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती, टाक किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर ती मूर्ती, टाक किंवा सुपारी ठेवायची आणि मग त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर नवरात्रीत देव हलवत नसतील तर अशा वेळेला देवघरामध्ये नागवेलीच्या पानावर तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती ठेवलेली असेल, फोटो ठेवलेला असेल किंवा श्रीयंत्र ठेवलेलं असेल, त्याच जागेवर तुम्हाला त्या मूर्तीला, फोटोला किंवा श्रीयंत्राला स्पर्श न करता वरतून कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा कुलदेवी स्वरूप तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि त्या सुपारीला कुलदेवी मानून त्यावर कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालू शकतं. सर्वप्रथम तुम्हाला कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन कसं करायचं तीन पद्धतीनुसार हे दाखवते, त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं हे दाखवते आणि शेवटी सुपारीवर कुंकुमार्चन कसं करायचं हेही दाखवते व जी काही माहिती सांगायची राहिलेली आहे ती सुद्धा सोबत सोबत शेअर करते. सर्वप्रथम कुंकुमार्चन करण्याची ही पहिली पद्धत आपण बघूया. पहिल्या पद्धतीनुसार अंगठा आणि आपलं रिंग फिंगर या दोन्हीमध्ये चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा मंत्र बोलायचा आहे. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, हा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाला की शेवटी नमो नमः म्हणायचं आणि सुरुवातीला कुलस्वामिनीच्या चरणाला व त्यानंतर डोक्याला याप्रमाणे कुंकू अर्पण करायचं आहे. जसं की बघा म्हणून दाखवते, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः. नमो नमः म्हटलं की असं कुंकू अर्पण करायचं. याप्रमाणे तुम्ही कुलदेवीचा मंत्र म्हणून किंवा नवार्णव मंत्र म्हणून कुंकुमार्चन सेवा करणार असाल तर एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा चरणांपासून डोक्यापर्यंत असं कुंकू पहिल्या पद्धतीनुसार तुम्हाला अर्पण करायचं आहे.
आता पुढे दुसरी पद्धत दाखवते, ज्यासाठी आपल्याला अंगठा आणि आपली मधली दोन बोटं वापरायची आहेत. याला गोमुखी मुद्रा सुद्धा म्हटलं जातं. या तीन बोटामध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि दुसऱ्या पद्धतीनुसार कंटिन्यू आपल्याला कुलस्वामिनीच्या डोक्यावर कुंकवाने अभिषेक करायचा आहे. पहिल्या याच्यामध्ये आपण फक्त नमो नमः जेव्हा म्हटलं तेव्हा कुंकू अर्पण केलं, पण या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला कंटिन्यू मंत्र म्हणत राहायचा आणि कंटिन्यू कुलस्वामिनीच्या डोक्यावर कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. या पद्धतीने जास्त करून नव्वद टक्के मी कुंकुमार्चन सेवा करते, ती श्रीयंत्रावर असू द्या किंवा कुलस्वामिनीच्या मूर्तीवर असू द्या. पहिल्या पद्धतीनुसार मी खूप कमी करते किंवा त्या पद्धतीनुसार मी कुंकुमार्चन सेवाच करत नाही, याच पद्धतीनुसार मी सेवा करते. जसं की बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा मंत्र कंटिन्यू म्हणत राहायचा आणि कुंकवाने कुलदेवीच्या डोक्यावर आपल्याला अभिषेक करत राहायचा आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा नवार्णव मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एकावन्न वेळा, एकवीस वेळा किंवा अकरा वेळा नवार्णव मंत्र म्हणून कुलस्वामिनीच्या फोटोवर, मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. आता ही तिसरी पद्धत बघूया. तिसऱ्या पद्धतीनुसार पाचही बोटामध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि पहिल्या पद्धतीनुसार चरणापासून डोक्यापर्यंत पूर्ण मंत्र म्हणायचा. जेव्हा नमो नमः म्हणतो त्यावेळेला तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे. जसं की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः याप्रमाणे. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार कंटिन्यू आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि कुंकवाचा अभिषेक कुलस्वामिनीच्या डोक्यावर पाचही बोटांनी आपल्याला सुरू ठेवायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे कंटिन्यू मंत्र सुरू राहू द्यायचा आणि कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा मोजण्यासाठी काय करायचं? तुम्ही एकशे आठ शेंगदाणे घ्या किंवा तुम्ही डाव्या हातात माळ घेऊ शकता, तुम्हाला जमत असेल तर. आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं ते बघूया. इथे मी सुरुवातीला तुम्हाला पाची बोटांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं ते दाखवते. पहिल्या पद्धतीनुसार ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः नमो नमः म्हटलं की फक्त कुंकू अर्पण करायचं आहे. मंत्र म्हणताना कंटिन्यू कुंकू अर्पण करायचं नाहीये. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या मंत्राने किंवा नवार्णव मंत्राने कुंकुमार्चन सेवा करायची नसेल तर तुम्ही श्रीसुक्तम म्हणून सुद्धा ही सेवा करू शकता. श्रीसुक्तम म्हणून ही सेवा करताना पहिल्या पद्धतीनुसार श्रीसुक्तमची प्रत्येक ओवी झाली की तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे आणि जेव्हा आपण नमो नमः म्हणतो फक्त त्याच वेळेला तुम्हाला कुंकू कुलदेवीच्या फोटोवर, मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर अर्पण करायचं आहे. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार ज्यानुसार मी करते त्याप्रमाणे कंटिन्यू श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि कंटिन्यू आपल्या उजव्या हाताने त्या श्रीयंत्रावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकवाचा अभिषेक आपल्याला सुरू ठेवायचा आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आणि किती बोटांनी करायचं, जसं की दोन बोटांनी, गोमुखी मुद्रेने किंवा पाच बोटांनी, यापैकी ज्याप्रमाणे तुम्हाला इझी वाटेल, सोपं वाटेल त्याप्रमाणे तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता इथे मी व्हिडिओ बनवत आहे म्हणून श्रीयंत्रावर असेल, कुलदेवीच्या मूर्तीवर असेल किंवा आता पुढे सुपारीवर असेल, तिन्ही पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करून दाखवत आहे. पण तुम्ही कुंकुमार्चन करताना कोणत्याही एका पद्धतीनुसारच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जसं की तुम्ही अंगठा आणि रिंग फिंगर या दोन बोटांनी कुंकुमार्चन केलं तर त्या दोन बोटांनीच तुम्हाला श्रीसुक्तम पूर्ण होईपर्यंत किंवा एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा, एकवीस वेळा तुमचा मंत्र पूर्ण होईपर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही जर गोमुखी मुद्रेने कुंकुमार्चन केलं आणि कंटिन्यू मंत्र म्हणताना किंवा श्रीसुक्तम म्हणताना तुम्ही कुंकवाचा अभिषेक चालूच ठेवला तर त्या पद्धतीनुसारच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तुम्ही जर तिसऱ्या पद्धतीनुसार पाचही बोटांनी कुंकुमार्चन केलं तर त्याच पद्धतीनुसार पूर्ण श्रीसुक्तम होईपर्यंत आणि तुमचा मंत्र एकशे आठ वेळा किंवा जेवढ्या वेळा तुम्ही म्हणणार आहात तेवढ्या वेळा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. नाहीतर काय, सुरुवातीला अकरा वेळा दोन बोटांनी कुंकुमार्चन केलं, परत थोडा वेळ तुम्ही पाच बोटांनी कुंकुमार्चन केलं, परत गोमुखी मुद्रेने कुंकुमार्चन केलं, असं करायचं नाहीये. आणि जर सुरुवातीला तुम्ही नमो नमः म्हणून कुंकू अर्पण केलं असेल तर त्याचप्रमाणे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि सुरुवातीला जर तुम्ही कंटिन्यू मंत्र म्हणत किंवा श्रीसुक्तम म्हणत तुम्ही कुंकवाचा अभिषेक करत असाल तर त्यानुसारच तुम्हाला सेवा पूर्ण होईपर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दररोज तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल, पण दररोज शक्य नसेल तर अष्टमी आणि नवमीला कुंकुमार्चन करणं अतिशय शुभ आणि प्रभावी मानलं जातं. किंवा तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तुम्हाला नवरात्रीत रोज कुंकुमार्चन करायचं आहे किंवा कोणत्या माळेला करायचं आहे. तुमच्याकडे नवरात्रीमध्ये देव हलवत नसतील तर देवघरामध्ये जिथे मूर्ती आहे, श्रीयंत्र आहे त्याच्यावरच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि नऊ दिवस करणार असाल तर रोज त्याच्यावरच करायचा, ते कुंकू उचलायचं नाही. रोज नवीन कुंकू घेऊन त्याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कारण देवांना स्पर्शच करायचा नाही, देव हलवायचे नाहीत, मग त्याच्यावरचं कुंकू आपण काढून कसं घ्यायचं? आणि अष्टमी नवमीला जरी केला तरी ते कुंकू तसंच राहू द्यायचं. आणि तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलतात, देवी देवतांना स्नान घातलं जातं, त्या दिवशी मग देव हलवताना त्यावरचं कुंकू काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या मूर्तीवर किंवा त्या श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
आता कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू एखाद्या डबीमध्ये साठवून ठेवायचं. इथे बघा, तुम्हाला ही डबी दिसते ना, तर ही माझी कुंकुमार्चनच्या कुंकवाची डबी आहे. मी कुंकुमार्चन करते, त्यानंतर परत त्या मूर्तीवरील किंवा त्या श्रीयंत्रावरील कुंकू याच डब्बीमध्ये काढून ठेवते. प्रत्येक वेळी आपल्याला हेच कुंकू वापरायचं आहे. जेवढं जास्त प्रत्येक वेळी आपण हेच हेच कुंकू वापरू तर या कुंकवामध्ये देवी तत्व येत असतं आणि हे कुंकू खूप शक्तिशाली बनतं, हे कुंकू अभिमंत्रित बनतं. मग हे कुंकू तुम्ही नंतर आपल्या कपाळी लावू शकता. याने आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं. तुम्हाला किंवा तुमच्या घरातील इतर मंडळींना, मुलांना, मिस्टरांना, मुलीला प्रत्येक कामात अपयश येतं, कोणत्याच कामात यश मिळत नाही, तर अशा वेळेला त्यांना तुम्ही हे कुंकू कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून दररोज लावायला सुरुवात करा. बघा, हळूहळू नकारात्मक विचार सकारात्मकतेमध्ये त्या व्यक्तीचे बदलतील आणि त्या व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागेल. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जात आहात, जसं की मुलं इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमच्या मुलासाठी मुलीसाठी तुम्ही मुलगा किंवा मुलगी बघण्यासाठी जात आहात, एखादी डील करण्यासाठी तुम्ही जात आहात, तर तेव्हा हे कुंकू तुम्ही आपल्या कपाळी लावू शकता किंवा एका कागदाच्या पुडीमध्ये हे थोडंसं कुंकू टाकायचं, त्याची पुडी बांधायची आणि कुलदेवी स्वरूप कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून कुलदेवीला प्रार्थना करायची की मी अशा अशा कामाला जात आहे, हे काम माझ्या मनाप्रमाणे होऊ दे, तुमचा आशीर्वाद म्हणून हे कुंकू मी कपाळी लावत आहे किंवा सोबत घेऊन जात आहे. आणि बघा, तुम्ही विश्वासाने हे केलं तर त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळतं आणि ते काम तुमच्या मनाप्रमाणे होतं. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे, मी स्वतःसुद्धा अनुभवलेलं आहे, तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करू शकता. पण कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू आपल्याला प्रसाद म्हणून कोणालाही वाटायचं नाहीये किंवा कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू इतर देवी देवतांना अर्पण करण्यासाठी सुद्धा आपल्याला वापरायचं नाहीये. कुंकुमार्चन केलेलं कुंकू लगेच काढून घ्यायचं नाही. मी स्वतः तरी लगेच काढून घेत नाही. आज कुंकुमार्चन केलं की उद्यापर्यंत ते तसंच राहू देते, परत उद्या कुंकुमार्चन करायचं, मग त्यापूर्वी ते कुंकू काढून घेते, त्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर अभिषेक करते आणि परत त्याच्यावर कुंकुमार्चन करते. पण तुम्हाला हवं असेल तर कुंकुमार्चन केल्यानंतर लगेच दहा पंधरा मिनिटात तुम्ही ते कुंकू काढून घेतलं तरी सुद्धा चालतं. बरेच जण काढून घेतात, पण मी स्वतः मात्र कधीच कुंकुमार्चन केल्यानंतर लगेच ते कुंकू काढून घेत नाही, ते दुसऱ्या दिवशीपर्यंत तसंच ठेवते. तुमच्याकडे जर देव हलवत असतील तर त्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा सुपारीवर तुम्ही अभिषेक करून घ्या आणि नंतर त्याच्यावर कुंकुमार्चन करा. पण तुमच्याकडे देव हलवत नसतील तर डायरेक्टच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. I hope तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुंकुमार्चन संदर्भात तुम्हाला मिळालेली असतील. पण अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि अजून नवरात्री संदर्भातील सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. घटस्थापना कशी करावी, धान्य कसं पेरावं, मंगल कलशाची स्थापना कशी करावी, घरच्या घरी हवन कसं करावं, दुर्गा सप्तशतीचे नऊ दिवसात चौदा पाठ कसे करावे, रोज दोन पाठ कसे करावे, रोज एक अध्याय कसा वाचावा, असे सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. नमस्कार.